सब आप ही बांट लेगा भाई, इसमें ले लेना। सब आप ही बांट लेगा आप लोग।
आज आपला उत्तराखंड ट्रिपचा सेकंड डे आहे आणि आज आपण चढतोय तुंगनाथ ट्रेक. तुंगनाथ ट्रेक करणार आहोत आपण आणि हा ट्रेक सुरू होतो चोपता या गावातून. तर आपण आता चोपतामध्ये आलो आहे आणि इथून आता ट्रेक सुरू होईल. आणि माझ्या मागे बघा काय मस्त व्ह्यू आहे चारही साईडला. आणि हा ट्रेक थोडासा रिस्की आहे, कारण की खूप इथं स्नो असणार आहे वरती. त्यामुळे गाईडने पण सांगितलं की 4-4 5-5 जणांच्या ग्रुप करूनच सगळ्यांना वरती जायचं आहे. हा आहे तुंगनाथ ट्रेकचा स्टार्टिंग पॉईंट आणि टोटल 6 की 7 किलोमीटरचा ट्रेक असणार आहे आणि थोडा डेंजरस ट्रेक आहे. वरती स्नो पण खूप जास्त आहे, त्यामुळे इथे असे शूज मिळतात आहे. आपण पण घेतले शूज आणि शूजसोबत एक चेन पण आहे, स्पाइक्सची चेन, त्याच्यामुळे आपले पाय स्लिप नाही होणार वरती. तर आपण स्टार्ट करतोय आता ट्रेक. तो अभी हम बेस कैंप में ही बोल सकते हो तुंगनाथ के. ये चोपता विलेज है. अभी हमारी जर्नी यहाँ से स्टार्ट हो रही है. 4 किलोमीटर का टोटल ट्रैक है, जिसके लिए हमें 2 घंटे लगने वाले हैं. फिर उसके ऊपर भी एक 1.5 किलोमीटर हमें चंद्रशिला के लिए जाना है. हर हर महादेव, हर हर महादेव. आपला ट्रेक स्टार्ट झालाय आणि आपण बेस कॅम्प बोलू शकता, कारण हे चोपता विलेजपासून आपला स्टार्ट होतो आपला जे काय ट्रेक आहे. तर आता मी स्टार्ट तर केला आहे ट्रेक आणि लास्ट की क्लिप मी बनवली एक, ती हिंदीत बनवली, कारण आपले सगळे जे ट्रेकमध्ये सोबत हिंदी बांधव आहेत, तर त्यांच्यासाठी हिंदीत एक व्हिडिओ बनवला. पण बोलला हा पण एक मराठीत पण एक व्हिडिओ बनवू. आणि जे टेम्पल आहे वरती तुंगनाथचं मेन महादेवाचं मंदिर, ते आहे जगातलं सगळ्यात हायेस्ट शिवा टेम्पल. म्हणजे एवढ्या उंचीवरचं, सगळ्यात जास्त उंचीवरचं महादेवाचं मंदिर आहे हे. आणि ह्याची उंची जवळपास 4000 मीटर आहे सी लेवलपासून, समुद्रसपाटीपासून. आणि इथून व्ह्यू पण एक नंबर दिसत आहे, मी दाखवतो.
इथं ब्लॅक आईस जमलेली आहे पूर्ण खाली. हा भाई आहे आपला, त्याला विचारा भाई कैसे लग रहा है, अगर स्पाइक्स नहीं पहनते तो क्या होता?
हाय. तो बेकार है बिल्कुल.
पूरा black snow जमी.
You can not go to Chandrashila at all.
हाँ, आणि और अगर फिसल गए यहाँ पे तो सीधा <laughs> नीचे.
It's very important.
तो स्पाइक्स इथं खूप मॅन्डेटरी आहे, जे की खालीच घ्यावं लागतात आपल्याला. जिथून आपण ट्रेक चालू करतो तिथंच सगळं मिळतं, ट्रेकिंगचे शूज आणि स्पाइक्स. तर जर कोणी याल तर इथं घेऊन यावंच लागेल, कारण इथं अजून पण snowfall होतो. हा मार्च आहे, मिडल मार्च. आज ऑलमोस्ट काहीतरी 14-15 मार्च चालू आहे आणि स्टील इथं अजून पण snowfall होतो. आणि आज पण वॉर्निंग मिळाली की संध्याकाळी snowfall होऊ शकतो. भाई ट्रेकच्या मध्ये मध्ये थोडासा आराम करावा लागतो <laughs> आणि मग आम्ही पण थोडंसं बसलो इथे. इथे हे असे दगड असतात आणि दगडांचे हे थोडंसं असं बसण्यासारखी जागा केलेली असते आणि मध्ये मध्ये ज्यांना दम लागतो किंवा ज्यांना आराम करायचा असतो ते बसतात येऊन. आपण पण आराम करतोय. आणि आता तुंगनाथचं जे मंदिर आहे ते जास्त लांब नाही आहे, वरतीच आहे. तो वरती मोठा दगड दिसत असेल तिथंच आहे ते मंदिर. आणि त्याच्यावरती परत चंद्रशिला ट्रेक आहे, पीक आहे. तर आपण पोहोचून जाऊ अर्ध्या तासात जास्तीत जास्त. पीकवरती आलेलो आहे आपण. 5-6 किलोमीटर ट्रेक होता, फायनली आलो. इथं मायनसमध्ये टेम्परेचर आहे, snowfall होते आणि सध्या मंदिर बंद आहे कारण खूप snowfall होते इथे. आणि मंदिर ओपन होईल मे मध्ये. भाई भयानक snowfall होतोय. आपलं मंदिराच्या इथं आलो आपण, तुंगनाथ पीक बघितला आणि आता आपल्याला फटाफट खाली उतरावं लागणार आहे, कारण की इथं एवढं हेवी snowfall चालू आहे. त्यामुळे आता फटाफट खाली उतरावं लागणार आहे, कारण की हे खूप रिस्की होऊ शकतं. नंतर जर ऊन पडलं तर snowfall ही जी स्नो आहे ती पूर्ण वितळून जाईल आणि त्याच्यावरतून मग पाय वगैरे स्लिप होतात, त्यामुळे ते थोडं रिस्की होऊन जाईल. त्यामुळे फटाफट आपण आता ट्राय करूया लवकर उतरायचं खाली. आता ऑलमोस्ट आम्ही जवळजवळ खालीच आलो आहे चोपता गावाच्या जवळपास. आणि इथं आपण बघू शकतो की तिन्ही साईडला इथले लोक जे बकरी म्हणा, मेंढ्या म्हणा जे पाळतात, त्याच्यासाठी त्यांनी इथे बघा असे छोटे असे कुंपण करून ठेवलेले आहेत. आणि प्लस त्यांना राहायसाठी असे हे दगडाचे घर आहेत, हे जसे जुन्या काळात असायचे ना घरं, ते तसं आहेत. तर हा पण मस्त वाटतं बघायला, काहीतरी नवीन बघितल्यासारखं वाटतं. आपला ट्रॅक ऑलमोस्ट संपला आहे. आपण सकाळी 11ला सुरू केला होता आणि आता ऑलमोस्ट 5:30 झालेले आहेत. तर त्यामुळे ऑलमोस्ट आपल्याला समजा लागले एवढे 11 ते 5 एवढा वेळ लागला आपल्याला चढून उतरायला. वरती जाऊन आम्ही थोडे फोटो वगैरे क्लिक केले, व्हिडिओज बनवले आणि लगेच निघलो होतो तिथून. पण एक अर्धा तासामध्ये लगेच निघलो होतो.